पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या तीन विधानसभा भोसरी, पिंपरी आणि चिंचवड यापैकी पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये कालच सुलक्षणा धर यांची उमेदवारी जाहीर झाली होती. यानंतर मात्र भोसरी विधानसभेमध्ये काय होईल, चिंचवड विधानसभा मतदारसंघात काय होईल, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, अशा अनेक चर्चांना उधाण आले होते. अखेर आज हा तिढा सुटलेला आहे. आपल्या समवेत शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष. तुषार, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये.
नमस्कार.
खरं तर पिंपरीला न्याय मिळाला, भोसरीमध्ये अजित गव्हाणे उमेदवारी मिळाली, परंतु चिंचवड हे मात्र अनपेक्षित आहे. आयात उमेदवार मिळालेला आहे. तुम्ही सांगितलं होतं की निष्ठावंताला न्याय मिळेल, काय सांगाल?
100% निष्ठावंतांनाच न्याय देण्याचं काम आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, ताई असतील व रोहितदादा पवार असतील, यांनी निष्ठावंतांना न्याय देण्याचं काम या शहरामध्ये केलेलं आहे. आणि मला सांगायला खूप आनंद होत आहे. प्रथम मला अध्यक्ष म्हणून नक्कीच मला अभिमान वाटतोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी महापालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि त्या महानगरपालिकेमध्ये तिन्ही विधानसभा लढण्याचं भाग्य माझ्यासारख्या अध्यक्षाला लाभलेलं आहे आणि ह्याचं सर्वस्वी श्रेय देण्याचं काम आदरणीय पवार साहेब यांचं आहे. आदरणीय पवार साहेबांना निष्ठावंत म्हणून मलाही न्याय दिलेला आहे. तिन्ही विधानसभा देऊन ज्या निष्ठावंत शिलवंताई होत्या त्यांना इथं न्याय दिलेला आहे. अजित गव्हाणे तिकडं प्रवेश केल्यानंतर जो शब्द दिला, शब्दाला किती महत्त्व असते ते साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. आणि चिंचवडची जागा ही आम्ही सस्पेन्स ठेवलेली होती, पण उमेदवार हा आमचा पहिलाच फायनल झालेला होता. त्याच्यामध्ये श्रेय माझा असेल, आदरणीय साहेबांचा असेल, ताईंचा असेल, त्यांनी निकष लावला होता विजयाचा. तुम्ही माझी मुलाखत मागची पाहिली असेल, PCB टुडेला मी दिली होती. 3 आमदारांचा मी सत्ताधारी आमदारांचा विकेट काढणार आणि आज तुम्ही पाहिला असेल जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांनाही घाम फोडण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. आज साहेबांनी जो विश्वास माझ्यावर दिलेला आहे, जी माझी मागणी होती 3 विधानसभा लढण्याची, ती त्यांनी मान्य केलेली आहे. आणि येणाऱ्या 23 तारखेला नक्कीच आपल्याला लक्षात येईल, तिन्ही विधानसभेमध्ये विजय हा नक्कीच महाविकास आघाडीचा, आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय उद्धव साहेबांचा व आदरणीय राहुल गांधींचा यांचा नक्कीच विजय या ठिकाणी झालेला असेल.
भाऊ, पालिका निवडणूक तोंडावरती आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 3 विधानसभा येतात, यामध्ये एकतरी विधानसभा ही उबाठा गटाला सुटावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. त्या ठिकाणी माजी आमदार गौतम चाबुकस्वार असतील, सचिन भोसले स्वतः इच्छुक होते, मात्र कुठेतरी नाराज झालेले, त्यांच्या नाराजी सूर समोर ते कशी त्यांची मनधरणी करणार आहे?
नक्कीच तिकीट भेटेपर्यंत, जागा सुटेपर्यंत सर्वांना इच्छा अपेक्षा असतात. खूप काही बातम्या आपल्या माध्यमातून कालपर्यंत येत होते. गौतम सरांचं नाव येत होतं, बाकी या 2 ठिकाणी बाकीचे नाव येत होती. जेव्हा सेनेला हा मतदारसंघ जातोय तेव्हाही मी त्यांचं अभिनंदन केलं होतं. आमची लढाई आमच्या आमच्यातली नाही आहे, आमची लढाई ही भाजप विरोधामधली आहे, या भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधामधली आहे. शिवसेनेची नाराजी असणं स्वाभाविक आहे, पण ती नाराजी नक्कीच दूर केली जाईल. येणाऱ्या विधान परिषद असतील, महापालिका असेल, त्याच्यामध्ये नक्कीच न्याय देण्याचं काम आम्ही त्यांना करू, हे आज आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो व शिवसेना ह्या 2 दिवसामध्ये आमच्या प्रचारामध्ये सहभागी झालेली दिसेल.
तुमच्या अध्यक्षतेखाली पहिल्यांदा असं घडलंय की तिन्ही विधानसभा तुमच्या पारड्यात पडलेला आहे, जबाबदारी तुमची वाढलेली आहे. काय वाटतं विजयाचा विश्वास? पिंपरीमध्ये सुलक्षणाताईंचं 2019ची संधी हुकली होती, 24ला त्यांना न्याय मिळालेला आहे. काय वाटतं विजयाचा विश्वास?
100% विजय हा महाविकास आघाडीचा आणि ह्या तिन्ही विधानसभेमध्ये तुतारी चिन्हावर होणार आहे, कारण सामान्य जनताही आमच्यासोबत आहे. लोकसभेला आपण पाहिलं असेल, कोणीही आमच्यासोबत नसताना आम्ही अमोल कोल्हेंचं लीड जे 38,000चं होते 8,000ला आणून ठेवलं होतं. त्याच पद्धतीने चिंचवडला 96,000चं लीड आम्ही 75मध्ये आणलं होतं. ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता आज तर आमच्याकडे संख्या वाढलेली आहे, लोकांचं कल आमच्या बाजूने आहे, नगरसेवक आमच्यापाशी आलेले आहे, बाकीचे जे नेते नेते म्हणत होते स्वतःला ते आमच्याकडे आलेले आहेत. म्हणून नक्कीच महाविकास आघाडीची ताकद ही असंख्य पद्धतीने पटीत वाढलेली आहे आणि तिन्ही विधानसभा आम्ही जिंकू हा विश्वास आम्हाला आहे.
शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी बंडखोरी होताना पाहायला मिळते. भाऊसाहेब भोईरांनी बंड पुकारलेलं आहे की मी उमेदवारी भरणार आहे, तर नाना काटेंची नुकतीच पत्रकार परिषद झाली, ते उमेदवारी दाखल करणार आहे. कसा पद्धत चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघात?
4 तारखेला जेव्हा उमेदवारी मागे घेतली जाईल तेव्हा हे स्पष्ट होईल किती उमेदवार रिंगणामध्ये आहे, तेव्हा याच्यावर मी भाष्य करेल. पण जे अपक्ष आता लढण्याची भूमिका घेतलेली आहे त्यांची मनधरणी करण्याचं काम अध्यक्ष नात्याने मी त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली लढाई कोणासोबत आहे हे पटवून देऊ आणि नक्कीच मला विश्वास आहे ते पक्षासोबत थांबतील, महाविकास आघाडीसोबत थांबतील, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि 4 तारखेनंतर हे नक्कीच स्पष्ट होईल की तो उमेदवार आता रिंगणात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि ह्या उभी फुटीनंतर अनेकांना प्रश्न पडला होता की कोणता पक्ष किंवा कोणता नेता आपण निवडायचा आहे. खरं तर अजितदादांची राष्ट्रवादी वेगळी होती, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी वेगळी होती. त्यातच जे शहराचे अध्यक्ष आहेत तुषार कामठे यांचा प्रवास हा भारतीय जनता पार्टी ते राष्ट्रवादी काँग्रेस होता. यानंतर त्यांच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसची जबाबदारी पडली शहर अध्यक्षपदाची आणि आज एका वर्षभरामध्ये त्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काय आहे, कार्यकर्त्यांचं जाळं कसं आहे, संघटन कसं आहे ते निर्माण केलं आणि त्यांच्या या अध्यक्षपदाची ताकद ओळखून आज पक्षश्रेष्ठींनी त्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्यामुळेच पिंपरी विधानसभा, भोसरी विधानसभा आणि चिंचवड विधानसभा या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी मिळालेली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी.